नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सॅटीस प्रकल्पाच्या कामासाठी कल्याण स्टेशन परिसरात वाहतुकीत बदल. उड्डाण पुलावर गर्डर टाकण्याच्या कामासाठी जड वाहनांना स्टेशन परिसरात वाहतूक बंदी. कल्याण डोंबिवली स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत कल्याण रेल्वे स्टेशन आणि एसटी स्टँड परिसरातील सॅटीस प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर चालू आहे. यामुळे वाहतूक सुरळीत राहावी आणि नागरिकांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. कल्याण पश्चिमेतील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते कल्याण रेल्वे स्थानक आणि एसटी स्टँड दरम्यान सर्व प्रकारची अवजड वाहने आणि सरकारी तसेच खाजगी बसेस यांना प्रवेश बंद करण्यात आली आहे. हे निर्बंध 3 फेब्रुवारी 2025 पासून लागू करण्यात आले आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत पुलाचे काम पूर्ण होईपर्यंत हे निर्बंध कायम राहतील. पोलीस वाहने, रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड आणि अत्यावश्यक सेवांना यातून सूट दिली जाईल. महात्मा फुले चौकातून कल्याण स्टेशनकडे येणाऱ्या वाहनांना सुभाष चौकात प्रवेशबंदी करण्यात आली असून, ही वाहने सुभाष चौक, प्रेम ऑटो सर्कल, आधारवाडी, दुर्गाडी गोविंदवाडी, पत्रीपूल मार्गे गुरुदेव हॉटेलकडून एसटी बस डेपोत आणि याच मार्गे पुन्हा मार्गस्थ केली जाणार असल्याची माहिती वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी दिली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे कल्याण रेल्वे पश्चिमेतील स्मार्ट सिटी अंतर्गत मोठ्या प्रमाणावर कामे चालू झाली आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम येथे स्मार्ट सिटी अंतर्गत मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. त्या अंतर्गत पिलर उभे झालेले आहेत, परंतु त्यांच्यावर आडवे गर्डर टाकणे बाकी आहे आणि आता पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर ते काम त्यांना संपवायचं आहे, पूर्णत्वास न्यायचं आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही नोटिफिकेशन काढून वाहतुकीमध्ये थोडा फेरबदल करण्यात आलेला आहे. कल्याण स्टेशनकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या बसेस, अवजड वाहनं यांना बाईच्या पुतळा येथून प्रेम ऑटो, आधारवाडी सर्कल, नंतर दुर्गाडी, पत्रीपूल, गोविंदवाडी बायपास मार्गे गुरुदेव हॉटेलकडनं स्टेशनमध्ये एंट्री करतील, बस स्टँडवर जातील आणि बस स्टँडवर प्रवासी घेऊन त्याच मार्गे परत रिटर्न जातील. अशा प्रकारे फेरबदल करण्यात आलेला आहे. आणि तसेच याबाबत आम्ही नोटिफिकेशन काढलेलं आहे. नोटिफिकेशन्स आणि वाहतुकी वळवण्याबद्दलचे बोर्ड्स आम्ही 4 दिवस अगोदरच लावलेले होते, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती होईल की आता या तारखेपासून वाहतूक वळवणार आहेत याबद्दल. तसेच आम्ही सर्व सोशल मीडियावर सर्व प्रकारच्या याच्यावर आम्ही ते लोकांना आवाहन करण्यात आलेले आहे.
किती तारखेपर्यंत?
आता त्यांचं काम मला त्यांना मी जे विचारलं होतं की हे काम किती दिवसात होऊ शकतं, तर त्यांचं म्हणणं आलं की 1 ते 1.5 महिना या कामाला लागू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण मोठं काम आहे, पूर्ण स्टेशनला स्टील गर्डर बसवायचं आहे त्यांना, त्यामुळे 1-1.5 महिना या कामाला लागणार आहे. तरी नागरिकांना जाहीर आवाहन आहे की पोलिसांना सहकार्य करावं व पर्यायी मार्गाचा वापर करावा. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.